नाशिक लोकसभा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा अशी मागणी सातपूर भाजप मंडलाच्या आणि कार्यकर्त्यांनी सातपूर येथील गणेश बोलकर यांच्या कार्यालयात मांडली. जेव्हा पक्षाची ताकद नव्हती तेव्हा नाशिक लोकसभा आपण लढवली आहे. आज पक्षाचे शहरात तीन आमदार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे सर्वाधिक सदस्य आलेले असताना लोकसभेवर आपला उमेदवार द्यायलाच हवा. नाशिक लोकसभेसाठी भाजपाचाच उमेदवार द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तर राहुल गांधींनी स्टेटमेंट केलं का नरेंद्रभाई मोदी यांना माझा विरोध नाही, परंतु शक्तीला विरोध आहे. ती शक्ती म्हणजे भारतीय जनता पार्टीचं बूथ प्रमुख. त्या बूथ प्रमुखाच्या जोरावर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही त्या राजकारणामध्ये आणि त्या मतदानामध्ये सक्रिय झालेली आहे. म्हणून आपल्या आणि इगतपुरीमध्ये अशा सगळ्या
सहासष्ट नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे, तीन आमदार आहेत, त्र्यंबकलाही आपली सत्ता आहे. तर आम्हाला सगळ्यांचे कार्यकर्त्यांची आमची एकच मागणी आहे की ही लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटावी.
नरेंद्रभाई मोदींनी जे काम केलंय ते सगळ्या जनतेपर्यंत गेलेलं आहे. म्हणून नाशिक लोकसभा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी हा आमचा कार्यकर्त्यांचा प्रमुख आग्रह आहे. आणि त्यातल्या त्यात आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिनकर अण्णाजी पाटील यांचं जर काम बघितलं तर त्या कामाची पावती प्रत्येक खेडेगावापर्यंत गेल्या ती पार्टीलाच नाशिक लोकसभा मिळावी ही मी कार्यकर्त्यांच्या वतीने.
आज आमच्या पिंपळगाव बाहुल्यामध्ये एक सोसायटीची मिटिंग होती आमची. अण्णांनाच तिकीट का, तर एक पिंपळगाव बाहुला म्हणून मी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस अण्णा नगरसेवक होते आणि पिंपळगाव बाहुल्याचे काही शेतकरी बेळगाव ढागा शिवारात राहतात, तर त्यांची लाईट कट केलेली होती. हे आमदारांचं क्षेत्र होतं आणि अण्णा हे नगरसेवक होते. तर अण्णांनी फक्त शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि संध्याकाळी पाच वाजेच्या आत त्यांची ही लाईट चालू झाली. असे शेतकऱ्यांचे कैवारी हे अण्णा आहे. वासाळे असेल, मैरवणी असेल, त्र्यंबकेश्वरपर्यंत इवर आमचे नातेसंबंध सिन्नरमध्ये पण आहेत. सिन्नरमध्ये आम्ही काही लोकांशी जेव्हा बोलतो तर ते बोलतात की आम्हाला अण्णांसारखाच माणूस पाहिजे जो एक नगरसेवक असताना सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबक ह्या प्रत्येक गावामध्ये पोहोचू शकतो. जर खासदार झाले तर नक्कीच ते मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यात यशस्वी होतील अशी अपेक्षा प्रत्येक शेतकरी बांधवांची आहे. त्यामुळे अण्णांना उमेदवारी ही देण्यात यावी अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हनुमान की जय. मित्रांनो, सन्माननीय व्यासपीठ, आज आपण पाहतो की देशादेशात मोदी राज्य चाललेलं आहे आणि आज नाशिक शहरात आपला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अण्णासारख्यांचं जर नेतृत्व केलं तुमच्या सारख्यांच्या साऱ्यांच्या काही ज्या भावना असतील किंवा उद्योग व्यवसायाच्या काही चालना असतील, ह्या पण त्या अण्णांच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे नाशिक शहरातल्या कार्यकर्त्यांना अण्णांचा लाभ होईल. आज आपण पाहतोय की गल्ली गल्लीत आम्ही जेव्हा फिरतो की प्रत्येक तोंडाने लोक सांगतात की नाही अण्णा सारख्यांना तिथं विजयजी चौधरी साहेब आहेत यांच्या समोर साऱ्यांनी निवेदन दिलं. आम्ही तर दहाही मंडल अध्यक्षांनी अण्णांना एक महिन्यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे की ही लोकसभा आपल्या भारतीय जनता पार्टीला आणि अण्णांसाठीच सुटायला हवी, हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. परंतु होतं असं की आज आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच उत्साही नाही. आपण जे विखे पाटील साहेब बोलले त्या दिवशी उत्तर महाराष्ट्राची मिटिंग झाली, त्या दिवशी जर आपण कार्यकर्त्यांची ताकद एक दाखवली असती तर नक्की आपला माहिती का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा होणारच आणि होणार, घोषित होणार. याच्यासाठी हे जे त्यांनी पावलं उचललेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी घोषणा तिची खंबीरपणे उभे राहून अण्णांना आपल्याला केंद्रात पाठवायचंच हे ध्येय आपण साऱ्यांनी ठेवायला हवं आणि सारे मिळून आपण एक निवेदन परत एकदा तयार करू आणि मीडिया न्यूजला पण देऊ. आमचा विरोध गोडसे साहेबांना नाही किंवा कोणाला नाही, आमचा विरोध एवढाच आहे की हे शहर भारतीय जनता पार्टीचं पारंपरिक शहर आहे आणि या पारंपरिक शहराचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. आणि भारतीय जनता पार्टीचा आज आपण पाहतो की या भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे आमचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादी पक्षाचे दोन आमदार आहेत. असं कुठलंही त्यांचं काही संघटन नसताना हे नसताना आणि साऱ्यांचा जर विरोध घेऊन ते हे उमेदवारी आणण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला आपण काहीतरी धडा शिकवायला हवा आणि भविष्यात आपल्या नाशिक शहराचा विकास होईल या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला हे सीट कसं मिळेल याच्यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न करून एक दुपारी एक निवेदन आपण पाच वाजता देऊया. बोलतो, धन्यवाद.
याचे ही आत्ता लगेच होत नाही ही पार्श्वभूमी तयार. ही पार्श्वभूमी गेल्या तीन चार महिन्यापासून ऑलरेडी तयार झालेली आहे. शहरातल्या संपूर्ण शहराची भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी, सहासष्ट नगरसेवक, तीन आमदार, एवढी सगळी जी ताकद जी निर्माण झाली आणि आतापर्यंत जी उमेदवारी जाहीर नाही झाली याचा हा संकेत आहे की भारतीय जनता पार्टीला जागा पूर्णपणे ताकदीनिशी मागितलेली. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा हा इतकाच खरा आहे की हा लोकसभेचाच मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचाच आहे आणि याच्या पुढेही भारतीय जनता पार्टीलाच ही जागा सुटणार आहे.
अशा पद्धतीने संपूर्ण यंत्रणा राजकीय दृष्टिकोनात प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीला ही आज परिस्थिती का आली, तर मागच्या आठवड्यात जे शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांनी ही जागा हेमंत गोडसे आपलं शिंदे गटाला सुटणार अशी माहिती दिली, अधिकृतरित्या नाही दिली. त्यांनी ते भाषणात सांगितलं अनावधानाने किंवा कार्यकर्त्यांचा हुरूप राहावा. तर मी अगदी जबाबदारीपूर्वक सांगतो की ही जागा भारतीय जनता पार्टीच्या पदरात पडेल अशी सगळी व्यूहरचना, कारण की पूर्ण भारतीय जनता पार्टी नाशिक शहराने पूर्ण नाशिक जिल्ह्याने केलेली.
हनुमान की जय. मित्रांनो, सन्माननीय व्यासपीठ, आज आपण पाहतो की देशादेशात मोदी राज्य चाललेलं आहे आणि आज नाशिक शहरात आपला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अण्णा सारख्यांचं जर नेतृत्व केलं, तुमच्या सारख्यांच्या साऱ्यांच्या काही ज्या भावना असतील किंवा उद्योग व्यवसायाच्या काही चालना असतील, ह्या पण त्या अण्णांच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे नाशिक शहरातल्या कार्यकर्त्यांना अण्णांचा लाभ होईल. आज आपण पाहतोय की गल्ली गल्लीत आम्ही जेव्हा फिरतो की प्रत्येक तोंडाने लोक सांगतात की नाही अण्णा सारख्यांना तिथं विजयजी चौधरी साहेब आहेत यांच्या समोर साऱ्यांनी निवेदन दिलं. आम्ही तर दहाही मंडल अध्यक्षांनी अण्णांना एक महिन्यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे की ही लोकसभा आपल्या भारतीय जनता पार्टीला आणि अण्णांसाठीच सुटायला हवी, हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. परंतु होतं असं की आज आपण पाहतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच उत्साही नाही. आपण जे विखे पाटील साहेब बोलले त्या दिवशी उत्तर महाराष्ट्राची मिटिंग झाली, त्या दिवशी जर आपण कार्यकर्त्यांची ताकद एक दाखवली असती तर नक्की आपला माहिती का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा होणारच आणि होणार, घोषित होणार. याच्यासाठी हे जे त्यांनी पावलं उचललेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी घोषणा तिची खंबीरपणे उभे राहून अण्णांना आपल्याला केंद्रात पाठवायचंच हे ध्येय आपण साऱ्यांनी ठेवायला हवं आणि सारे मिळून आपण एक निवेदन परत एकदा तयार करू आणि मीडिया न्यूजला पण देऊ. आमचा विरोध गोडसे साहेबांना नाही किंवा कोणाला नाही, आमचा विरोध एवढाच आहे की हे शहर भारतीय जनता पार्टीचं पारंपरिक शहर आहे आणि या पारंपरिक शहराचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच असावा. आणि भारतीय जनता पार्टीचा आज आपण पाहतो की या भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे आमचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादी पक्षाचे दोन आमदार आहेत. असं कुठलंही त्यांचं काही संघटन नसताना हे नसताना आणि साऱ्यांचा जर विरोध घेऊन ते हे उमेदवारी आणण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला आपण काहीतरी धडा शिकवायला हवा आणि भविष्यात आपल्या नाशिक शहराचा विकास होईल या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला हे सीट कसं मिळेल याच्यासाठी आपण साऱ्यांनी प्रयत्न करून एक दुपारी एक निवेदन आपण पाच वाजता देऊया. बोलतो, धन्यवाद.
वंदे वंदे.
अण्णा संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
याप्रसंगी बैठकीवेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष रामहरी संभेराव, महिला आघाडीच्या अध्यक्षा माधुरी बोलकर, मंडल अध्यक्ष भगवान काकड, सिडको मंडल अध्यक्ष रवी पाटील, उपाध्यक्ष संदीप तांबे, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, राजेश दराडे, रवींद्र जोशी, शिवाजी शहाणे, निलेश भंडुरे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संजय राऊत, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील, गणेश बोलकर आदी भाजपाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.